नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज आहे नरक चतुर्दशी. तर नरक चतुर्दशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर इकडे अंगणात मी छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि आत्ता मी रुद्रांशला आंघोळ घालते.
असलं नको लावू ना.
अरे ऋतू, दिवाळीला लावायचं असते हे.
पाणी टाके, पाणी टाके.
तर आत्ता रुद्रांशची आंघोळ झाली आहे आणि आत्ता मी त्याला ओवाळते. तर त्याला उटणं लावायला अजिबात आवडत नव्हतं. नीट बरा. तर तो रडत होता, नको लावू मला उटणं म्हणून. आणि आत्ता ओवाळताना चाललंय त्याचं साखर खायचं.
हॅपी दिवाळी.
तर आंघोळ झाल्यानंतर रुद्रांशने नवीन कपडे घातले, आवरलं आणि इकडे मित्रासोबत तो फटाके वाजवतोय. तर आज मला बनवायचे आहेत करंजा, तर त्यासाठी मी पीठ मळून घेतलं. त्यानंतर नाश्त्यासाठी पोहे बनवले आणि त्यानंतर करंजा बनवण्यासाठी सारण तयार करायचं होतं. तर त्यासाठी मी ओल्या नारळाचं हे सारण बनवत आहे. तिकडे अरे ऐक ना, ऐक ना, पप्पा म्हणलेत की आवरून बसा, आपल्याला जायचंय नातेपुतेला.
होय.
हा कशाला सांग बरं?
पावभाजी खायला,
नो.
त्याला इंजेक्शन करायला,
नाही.
फिरायला, कपडे आणायला,
नाही. नाहीच.
गाडी आणायला, सायकल आणायला.
नाही. Yes.
Yes yes, cycle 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 आता सायकल आता सायकल सायकल सायकल.